Ahilyanagar शहरातील थकबाकी गाळेधारकांना महापालिकेनं जप्तीच्या नोटिसा बजावल्यात. अहिल्यानगर महानगरपालिकेच्या विविध ठिकाणचे गाळे आणि वर्गखोल्यांची थकबाकी पंचवीस कोटींवर पोहोचली आहे. वारंवार नोटीस बजावून देखील गाळेधारक थकबाकी भरत नसल्याने मनपाने कारवाईला सुरुवात केली आहे. शहरातील गंज बाजारातील गाळेधारक आणि ओटेधारकांकडे तीन कोटींची थकबाकी आहे. तेथील एकशे एक्केचाळीस गाळे आणि ओटेधारकांपैकी पासष्ट जणांना जप्तीची नोटीस बजावली आहे, अशी माहिती मनपा आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी दिली. गंज बाजार, भाजी मार्केट आणि व्यापारी गाळ्यांमध्ये एकशे बेचाळीस गाळेधारक आणि ओटेधारक आहे. त्यातील एका गाळ्याची हस्तांतरण प्रक्रिया झाली आहे. उर्वरित एकशे एक्केचाळीस गाळेधारकांचं करारही संपुष्टात आले. मार्च महिन्याच्या अखेरीस मनपाने कारवाई सुरू केल्यामुळे गाळेधारकांनी पैसे जमा करण्याची तयारी दर्शवली होती. मात्र अद्यापही येथील गाळेधारकांकडे तीन कोटींची थकबाकी आहे. मनपाने एप्रिल आणि मे महिन्यात सर्वेक्षण केलं, त्यावेळी ही माहिती संकलित करण्यात आली. गाळेधारक वारंवार संधी देऊन देखील थकबाकी भरत नसल्याने आता गाळे ताब्यात घेण्याची कारवाई सुरू केली आहे. कारवाई झाल्यानंतर हे गाळे पुन्हा लिलाव करून दिले जाणार आहे. पंधरा दिवसात पूर्ण थकबाकी न भरल्यास जप्ती कारवाई करून ओटे आणि गाळे ताब्यात घेण्यात येणार आहे. थकबाकी भरण्याची वारंवार संधी देऊनही कुठलाच प्रतिसाद मिळत नसल्याने आता या कारवाईशिवाय पर्याय नसल्याचं आयुक्त डांगे यांनी सांगितलं. तर अहिल्यानगर महानगरपालिकेने गंज बाजारातील थकबाकीदार गाळेधारकांना जप्तीच्या नोटा जप्तीच्या नोटिसा बजावल्या असल्या तरी शहराच्या इतर भागातील अनेक थकबाकीदार गाळेधारकांना मात्र अद्याप नोटीस बजावलेली नाहीये. याशिवाय अलीकडच्या काळात नगर शहराच्या विविध भागात उपनगरांमध्ये पत्रा मार्केट नावाची नवीन संकल्पना उदयास आली. या पत्रा मार्केटमधील गाळेधारकांना कोणतीही कर आकारणी केली जात नाहीये. या पत्रा मार्केटमुळे वाहतुकीला मोठा अडथळा होतोय. काही ठिकाणी आग लागल्याच्या घटनाही घडल्यात. मात्र हे पत्रा मार्केट हटवण्याचे यापूर्वीच मनपा आयुक्तांनी जाहीर केलं होतं, परंतु अद्याप कुठलीच कारवाई झाली नाहीये. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.